त्याच्यानंतर महाराष्ट्र कोर कमिटीचे युवा सेनेचे सदस्य, शिवसेनेचा ढाण्या वाघ आणि विरोधकांसाठी असणारा फणस आणि आमच्यासाठी असणारा फणसाचा गरा असे VIKAS SHET GOGAVLE यांना मी सांगेन, तुम्ही विनंती दोन शब्द बोलण्याची विनंती करा.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत राज छत्रपतींना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करून, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण करून, ज्यांच्या प्रचाराच्या सभेकरता इथं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आणि उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मारणारे चौकार आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब, व्यासपीठावरती बिरवाडे व्यासपीठावरती उपस्थित असलेले शिवसेना, भाजप, आर पी I, Rashtrawadi Congress पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूंनो, बहिणींनो, मातांनो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी आणि पत्र पत्रकार मित्रांनो, खरं तर सकाळपासून आम्ही निजामपूर भागामध्ये होतो आणि निजामपूर भागामधनं होत असताना ज्या वेळेला विरोधी पक्षाचा उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेला काही लोकांनी सांगितलं की आम्ही निजामपूर विभागातनं उबाठा सुबाटाला तीन हजारचा लीड देऊ आणि काही लोकांनी सांगितलं की तिथं भरत शेठचं काय खरं नाही. परंतु अक्षरशः आज भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि आर पी I हे चारही पक्ष मिळून त्या ठिकाणी सकाळपासून माझ्या माता बहिणी अगदी आदिवासी खेडोपाड्यामध्ये आरतीचं ताट घेऊन सकाळपासून उभ्या होत्या आणि जवळपास सत्तर ऐंशी फोर व्हीलर आणि दीडशे दोनशे टू व्हीलर अशा प्रकारची रॅली त्यांनी काढली. मी म्हटलो विजयाचा चौकार म्हटलो निजामपूर विभागातनच सुरुवात होणार आहे आणि म्हणून जनतेने तिथल्या ठरवलेलं आहे. आता विरोधकांचं काम आहे आणि ते काम त्यांचं करतायत आणि सांगतायत. आता पिढ्यानपिढ्या त्यांच्या गेल्या. भरत शेठ साहेबांच्या तिन्ही निवडणुकीचा अनुभव आपल्याला आहे. मानगावला जायचं आणि सांगायचं पोलादपूर फोडला आणि पोलादपूरला जायचं आणि सांगायचं निजामपूर विभाग फोडला आणि महाड तालुका येऊन सांगायचं की आम्ही दोन्ही तालुके फोडले आणि ज्या वेळेला मतपुटे मतपेटे फुटतात त्यावेळेला त्यांना कळतं की आपला नारळ ऑलरेडी फुटलेला आहे. म्हणून आपण सर्व लोकांनी येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोर बटन दाबून आमदार साहेबांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. मंडळी, कशासाठी निवडून द्यायचं आहे? कारण की भरत शेठच्या कारकिर्दीमध्ये जर का आपण पाहिलं की गेल्या तीन निवडणुकीमध्ये आणि ह्याच्याचे आधीही आमदार झाले, ह्याच्या आधीही मंत्री झाले, परंतु कधी वीरेश्वर महाराजांना सलामी दिली नाही. ती भरत शेठ गोगावलेंच्या माध्यमातून, युती सरकारच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांनी प्रयत्न करून दरवर्षी वीरेश्वर महाराजांना सलामी द्यायचं काम आमदार साहेबांनी केलं. रायगडच्या छत्रपती शिवाजी महाराजांना कधी सलामी दिली जात नव्हती काँग्रेसचं सरकार असताना, परंतु भरत शेठच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सरकारचा पाठपुरावा करून त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना सलामी देखील दिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मानवंदना दिली. म्हणजे अशा प्रकारचा आमदार हा आपल्याला या मतदारसंघाला लाभलेला आहे. आणि मग सांगतायत यांची निष्ठा काय, यांनी केलं काय. आता नातेगावामध्ये जवळपास मला वाटतं तीस कोटीची कामं, तेरा कोटीची कामं जवळपास आमदार साहेबांच्या माध्यमातून या एका ग्रामपंचायत पुरतं झालेली आहेत. म्हणून नाते विभागाची ज्यावेळेला पेटी फुटल त्यावेळेला एक नंबरचा लीड पण या नातेगावातनं असला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आम्ही तुमच्या सर्व ग्रामस्थांकडून व्यक्त करतो. मंडळी, रायगड विभागात जर का बघायला जर बघायचं झालं तर आमदार साहेबांनी नेहमी झुकतं माप या रायगड विभागाला दिलेला आहे आणि रायगड विभागाला झुकतं माप देत असताना खास करून नाते पंचायत समिती गणाला झुकतं माप दिलेलं आहे. या प्रत्येक खेडोपाडी, प्रत्येक वाड्यां वस्त्यांवरती भरत शेठचं काम आहे आणि भरत शेठचं काम आहे म्हणून आम्ही हक्काने आपल्या दारामध्ये येतो. ज्या वेळेला आम्ही तुमच्या दारामध्ये येतो त्यावेळेला विरोधक पण येतात, परंतु विरोधकांना विचारा, अरे बाबांनो पाच वर्ष कुठं होता, आता पाच वर्ष इलेक्शन झाले की तुम्ही लोक येतात आणि मग इलेक्शन झाल्यानंतर परत जातात. परंतु भरत शेठ, भरत शेठचा मुलगा, भरत शेठची बायको आणि त्याच्यापेक्षा शिवसेना संघटना ही पाचही वर्ष आमच्या सेवेसाठी असते. कुणाला अपरात्री, कुणाचा दुःखाचा सुखाचा प्रसंग असला तरी भरत शेठ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि म्हणून आपल्याला आमदार भरत शेठ गोगावले करायचे. मंडळी, संपूर्ण मतदारसंघाचा इतिहास जर का आपण पाहिला तर गेल्या अडीच वर्षामध्ये आमदार साहेबांनी तीन हजार सहाशे कोटी रुपयाची कामं आणली. आता काल आपल्या राव मराठा समाजाने जाहीर पाठिंबा दिला, आमच्या महेश शिंदे आहे तिथं. त्यानंतर सुतार समाज आपला या ठिकाणी उद्या पाठिंबा देणार आहे, बौद्ध समाजाच्या मंडळींनी पाठिंबा दिला, कुणबी समाजाच्या लोकांनी पाठिंबा दिला. अशा प्रकारची लोक जी खरोखर भरत शेठच्या पाठीवरती प्रेम करणारी आहेत, म्हणून आज एवढा समाज हा अठरा पकड जातीने पूर्ण घेरलेला मतदारसंघ आणि या मतदारसंघातनं भरत शेठना ज्या पद्धतीने पाठिंबा मिळतोय ते सर्व श्रेय जातं तर हे माझ्या जनतेला जातं. कारण की भरत शेठने अहोरात्र त्यांची सेवा केली. कुठलाही माणूस, तो मुस्लिम समाजाचा असो, कुणबी समाजाचा असो, मराठी समाजाचा असो, बौद्ध समाजाचा असो, आदिवासी समाजाचा असो, भरत शेठच्या शिवनेरी घरी आल्याच्या नंतर त्याला जातपात कधी विचारली जात नाही. म्हणून आम्ही साहेब सांगतो की हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, इसमें ही बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का. कारण की ज्या पद्धतीने भरत शेठचं काम आहे, अठरा पकड जातीला घेऊन चालणारा माणूस, आणि मग तिची शिकवण आम्हाला सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मिळते. लोकसभेला आम्ही तुम्हाला विनंती केली, परंतु लोकसभेला काही लोकांनी सांगितलं की परत मोदी साहेब आले तर अख्खा देश गिळतील, आमच्या समाजाला कुठेतरी बाजूला टाकतील, संविधान बदलतील. तर तसं काही झालंय का सहा महिन्यात? तसं कुठं झालेलं नाही. आणि म्हणून मी त्या दिवशी पण सांगितलं की महाड पोलादपूर माणगावमध्ये जोपर्यंत भरत शेठ सारखा माणूस या मातीमध्ये जिवंत आहे, जोपर्यंत भरत शेठ सारखा माणूस या मातीमध्ये जिवंत आहे तोपर्यंत कुठल्या समाजामध्ये तेढ कधी निर्माण केला जाणार नाही. सर्व समाज हा आपल्या सोबत राहणार आहे. आणि म्हणून भरत शेठना निवडून देण्याकरता जेवढे अठरा पकड जातीची लोक काम करतायत त्याबद्दल देखील मी आपला मनापासून आभार व्यक्त करतो. मंडळी, आपल्याला माणूस कोण उभा आहे ते बघायचं आहे, आपल्याला माणुसकीचा धर्म म्हणून बघायचा आहे, आपल्याला माणूस हा आपल्या हक्काचा माणूस आहे. आणि म्हणून कधीही अपरात्री तुम्ही फोन करा. आता लोकांची सुरुवात ज्या वेळेला होते, काय काहींच्या घरामध्ये विचारलं जातं, अरे बाबा कुठनं आलायस? आता दोन दोन तीन तीन तास त्यांना घेतलं जात नाही. परंतु भरत शेठच्या तिथं आल्याच्या नंतर कुठलाही पदाधिकारी कार्यकर्ता असला तरी तरी घरामध्ये विचारलं जातं. फक्त माझी सर्व युतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सर्वजणांनी एकजुटीने, एकमताने, एक विचाराने चालायचं आहे. आणि जे जे काय विचारवाहिनी आहे, जिथं राष्ट्रवादीचा वलय आहे तिथं राष्ट्रवादीने पुढाकार घ्यावा, जिथं आरपीआयचा वलय आहे तिथं आरपीआयने पुढाकार घ्यावा, जिथं भाजपचा वलय आहे तिथं बिपिन दादा भारतीय जनता पार्टीने वलय घ्यावं. कारण की मतपेटीतनं आपल्याला सरळ कळणार आहे कुठल्या गावामध्ये किती मतं आहेत. कारण की जसं तटकरे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यावेळेला आम्ही काम केलं, त्याच पद्धतीने निजामपूर विभागामध्ये पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भरत शेठच्या खांद्याला खांदा लावून काम करते. सकाळी मी आणि बिपिन दादा तिथं होतो. म्हणून निजामपूर विभागाची तुम्ही चिंता करू नका, तुम्ही नाते विभागाची चिंता करा. आणि नाते विभाग हा महाड तालुक्यामध्ये एक नंबर मताधिक्याचा लीड असलेला गाव असला पाहिजे. आणि अशा प्रकारे जे असंख्य कार्यकर्ते शिवसेनेचे आज काम करतायत, आज दिलीप आंबोले सारखा कार्यकर्ता आमचा मुंबईचा आज पक्षप्रवेश करतोय का, तर त्याला विचारधारा पटली, त्याला माहिती आहे की भरत शेठ हा आपल्या आवाजाने ओळखतो, भरत शेठ आपल्या हक्काने ओळखतो. परंतु दिलीप शेठ कुठं आहे? तू काय बाबा काळजी करू नकोस, जसं पूर्वी भरत शेठचं प्रेम होतं तुझ्यावर ते अजून तसंच आहे, ते काय कमी झालेलं नाहीये. तुझं जरी कमी झालं असलं तरी पण, परंतु भरत शेठचं प्रेम हे नेहमी तुमच्यावरती तसं राहणार आहे. एवढंच या निमित्त बोलतो. माझ्या सर्व आलेल्या लोकांना हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरचं आपलं बटन आहे आणि धनुष्यबाण चिन्ह आहे, आपली निशाणी नाही नाही, तुम्हाला भूक लागली तशी मला पण लागली. जोरात. आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद विकास शेठ, आपलं मार्गदर्शन आलं. त्याच्यानंतर मी बिपिन दादा मामोणकर यांचं स्वागत करतो आणि त्यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो. तसंच डॉ डॉक्टर खेडेकर आले, त्यांचं बी स्वागत करतो. आणि बरेचसे नाते गावामध्ये तुम्ही आलाय आणि सभा झाली आणि सोमजाईचा तुम्हाला आशीर्वाद मिळाला नाही असं झालं नाही, तर उभाटे गटातले दिलीप आंबावले महाड तालुका संपर्क प्रमुख यांचा पक्षप्रवेश होत आहे, तर सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजून पक्षप्रवेशमध्ये स्वागत करावं. दिलीप आंबावले हे घ्या, हे घ्या. तालुका शहर सहप्रमुख यांचा सत्कार होत आहे. दिलीप आंबावले, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते त्यांना शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.